Got a fucking figure ain't a motherfucker pimp when all these niggas be jocking me. Pivot to the end, make a cheese, need a green bitch, please, motherfuckers ain't stopping me. Fucking figure ain't a motherfucker pimp when all these niggas be jocking me. Pivot to the end, make a cheese, need a green bitch, please, motherfuckers ain't stopping me. Coming on the scene with the tummy here, the niggas tell what you got to make me rich. Never get the pussy cause it's off limits. Whole run the game, we are claiming it other bitch. Got a fucking figure ain't a motherfucker pimp when all these niggas be jocking me. Pivot to the end, make a cheese, need a green bitch, please, motherfuckers ain't stopping me. Coming on the scene with the tummy here, the niggas tell what you got to make me rich. Never get the pussy cause it's off limits. Whole run the game, we are claiming it other bitch.
चलो. Hello, good morning friends, कसे आहात आपण सर्वजण? I hope तुम्ही खूप छान असाल. अं, श्री स्वामी समर्थ व्ही पी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. अं, मित्रांनो, आपण आज आलेलो आहे अं, बारामती फलटण, बारामतीपासून पाच किलोमीटर अंतरावर असणारं गरगटे फार्म या ठिकाणी. मित्रांनो, माझं घर पाहुणेवाडीमध्येच आहे. आमच्या शेजार अं, घरापासून एक किलोमीटर अंतरावरतीच हे गरगटे फार्म आहे. मी कधी आलो नाही, पण खास आज अ, रविवार सुट्टी आहे, संडे आहे. आज गर्दी पण भरपूर आहे. भरपूर लोक इथं आलेले आहे पिकनिकसाठी आणि लहान मुलांना वेदला पण अ, करमणुकीसाठी. तर म्हणलं डॅड आपण जाऊया. अ, तर म्हणलं चला आपण जाऊया आज गरगटे फार्मला. तिथं पूर्ण तुम्हाला हा अ, जो ब्लॉग आहे हा तुम्हाला संपूर्ण बघायला मिळणार आहे. तिथलं नेचर तुम्हाला बघायला मिळणार आहे. अ, त्यानंतर ना इथल्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. अ, इथले रेट कसे आहेत, अ, इथं तुम्हाला येण्यासाठी पॅकेज कसे आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अ, बघायला मिळणार आहे. अ, त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. अ, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल. जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्ही पी ब्लॉग्सला. अ, त्यानंतर ना आणि कमेंट करा. महत्त्वाचं कमेंट करत चला मित्रांनो. तुम्ही जर कमेंट नाही केलं तर आम्हाला काहीच कळत नाही. व्हिडिओ कसाही निघाना, चांगला असाना खराब असाना, तुम्ही कमेंट करा. कमेंट करा म्हणजे तुम्हाला आम्हाला कळेल की तुम्हाला अ, काय वाटलं बुवा, ही व्हिडिओ हा व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटलं, म्हणून तुम्ही कमेंट करत चला मित्रांनो. तर आपण आज गरगटे फार्मसाठी अ, बराच आपण व्हिडिओ शूट करणार आहे. सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण जाऊया गरगटे फार्मसाठी. वेद.
हाय गाईज, तर आपण आला आता आहे गरगटे फार्म मध्ये आणि नवीन आहे, त्या कारण मला काहीच माहिती नाही, तर let's see.
तर चला ठीक आहे, आपण जाऊया.
इथनं एंट्री करायची मित्रांनो, इथून फर्स्ट एंट्री आहे. एंट्री केल्यानंतर न लहान मुलांना इथं खेळायला झोका वगैरे आहे, घसरगुंडी तुम्ही बघू शकता. त्यानंतर ना आजूबाजूला बघा किती निसर्गाने वाढलेला परिसर आहे. झाडांनी वगैरे त्यांनी कशी लावलेले आहेत. त्यानंतर ना झाडांच्या त्या साईडला पलीकडून शूट करायला चालू करतोय. हे बघा लहान मुलं किती आनंद घेतात, बघू शकता.
अनिश अनिश
असे छोटे छोटे किड्स आहे खेळण्यासाठी, बघू शकता किड्स वगैरे. हे पहा
अनिश इकडं बघ.
डॅडी घ्या, कॅच दिस.
अनिश, ए हॅलो हॅलो hello
खुर्च्या वगैरे ठेवलेल्या आहेत. त्यानंतरनं जे पर्यटन आले आहे, जे आता जे कस्टमर आलेले आहेत इथं पिकनिक हे करण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी, तर ते बघू शकता क्रिकेटचा कसा आनंद घेत आहे.
Anish Anish मला टीम लीडर मला घ्यावं लागतं. सर्कल करा, सर्कल करा.
आज Sunday आहे, संडे असल्यामुळे खूप लोकांना सुट्टी आहे आणि एन्जॉय मिळेल.
Hello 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 Anish Anish तू शांत. Anish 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 hello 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 Anish hello Anish hello
कशा प्रकारे arrangement चाललेलं आहे खुर्च्यांची वगैरे.
hello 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 Anish Anish
तर भरपूर लोक आज गर्दी आहे. तुम्हाला बुकिंग करावं लागतं, बुकिंगसाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिला जाईल. त्यानंतरनं बाहेरनं तुम्ही खाण्यासाठी येऊ शकता. त्यांची इथं हुरडा वगैरे आहे, ह्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे.
Circle करा, सर्कल करा.
एन्जॉय करतात लोक. त्यानंतरनं पाहू शकता कशा प्रकारे आहे, किती एन्जॉय करत आहेत लोक. ह्या गोष्टी बघू शकता तुम्ही मित्रांनो. त्यानंतरनं साधारणतः ते एक ते दीड दोन किलोमीटर अंतरावरती हा परिसर आहे फिरण्यासारखा. आजूबाजूला शेती आहे, फार्म आहे. रविवारचा लोक आनंद घेतात. जे पिकनिकसाठी एन्जॉय करण्यासाठी बाहेरनं जे आलेले आहेत पर्यटक, ते पिकनिकचा आनंद घेतात. तुम्ही गर्दी बघू शकता. या ठिकाणी आल्यानंतरनं हे बघा छोटी गाडी आहे, तर ते गाडीचं चक्कर मारतात. आजूबाजूला जे शेती फार्म आहे ते दाखवतात. हे बघू शकता गाडी कशा प्रकारे गरगटे फार्म्सने बनवलेले आहेत. काय करा सगळेजण.
गाडी बघा किती छान पद्धतीने गाडी आहे. गाडीचं आता चालू होईल गाडी. पूर्ण बाज चार बाजून ही करणार का, टर्न करणार आहेत का?
नाही नाही, ही राऊंड बघतो इकडे.
कुठून?
इकडे रान आहे इकडे बघ, नाही का आपलं हे डान्सिंगचं, रेन डान्सिंग, त्या तिथं रान आहे पूर्ण राऊंड.
बर, होय, बर बर बर, चल ठीक आहे, ओके. तर हे बघा, आजूबाजूला ऊस आहे, या साईडला ऊस आहे. मित्रांनो, या ठिकाणी खूप शेती आहे, त्यानंतर बैल आहेत. पण हे जे बाहेरनं जे लोक आलेले असतात ना, ह्यांना बघण्यासाठी खूप आकर्षक वाटतं ह्या गोष्टी. पण जवळची लोक ना ह्या गोष्टी बघायत नाही, कारण त्यांना ते म्हणजे म्हणतात ना सगळं तिथं घरापाशीच आहे ना, त्यांना काहीच वाटत नाही. पण हे जे लोक बाहेर येतात ना, त्यांना ऊस बघावं वाटतो, त्यानंतर ना ह्या गोष्टी सगळ्या बघावं वाटतात. हे बघा गाडी चालली आता, आता गाडी चारी बाजूनी टर्न करणार, त्यांना सगळ्या गोष्टी दाखवणार. हे बघू शकता कशा प्रकारे गाडी आहे. तर चला आपण जाऊया. या ठिकाणी पण भरपूर महिला वगैरे आलेल्या आहेत, गाण्याचा आनंद वगैरे घेत आहेत. चालू आहे, फॅमिली वगैरे भरपूर आहे या ठिकाणी बघू शकता. तरुण वर्ग, वयस्कर माणसं वगैरे बरेच आलेले आहेत. गरगटे फार्म हे खूप प्रसिद्ध आहे. तुम्ही गुगलला जरी गरगटे फार्म जरी टाकलं तरी त्यांच्या विविध प्रकारचे सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतात. बघू शकता हे नारळ वगैरे कशा प्रकारे चालू आहे. बोरं आहेत, रायबोरं, चटणी बघू शकता. त्यानंतर या साईडला ऊसाचा रस मिळतो, ऊसाचा रस पण आपण जाऊया बघायला. साध्या पद्धतीने जसं आपण कंस भाजतो ना साधे, म्हणजे हुरडा, हुरडा तर मिळतोच इथं, हुरडा तर खूप फेमस आहे. बघा हुरडा कशा भाजतात बघू शकता, या प्रकारे आहे. चालू आहे त्यांचं काम, महिला वर्गाचं काम चालू आहे, भाजतात हुरडा वगैरे. तर तोपर्यंत आपण काय करूया, या ठिकाणी रस वगैरे पितात त्या ठिकाणी जाऊया.
तर हे बघू शकता हुरडा कसा भाजला जातोय. हळू मोबाईल पडत. अशा प्रकारे तो हुरडा भाजलेला आहे साध्या चुलीवरती. आपलं म्हणतात ना, गावाच्या ठिकाणी चूल असतात, त्या ठिकाणी हा हुरडा पत्र्यावरती भाजतात आणि हा हुरडा असला भाजल्यानंतर नाव असा येतो. त्यानंतर चला जाऊया आपण.
हा होय डॅडी, घरीच आहे.
हां त्यानंतर आपण वर जाऊया. वरती पण बघण्यासारखं खूप आहे.
असं वाटतं किल्ला
किती वेगवेगळ्या प्रकारचे झाडं वगैरे लावले आहेत. इथला परिसर बघू शकता तुम्ही, किती ओपन पीस आहे बसण्यासाठी. तुम्ही एखादा कार्यक्रम पण तुम्ही इथं करू शकता, बर्थडे पार्टी वगैरे पण तुम्ही करू शकता परवानगी घेऊन. हा सगळा परिसर सी सी टी व्हीच्या कॅमेऱ्यामध्ये आहे. लहान मुले वगैरे इथं खेळतात, इथं कुणाला कसलीच भीती नाही. तुम्ही गरगटे फार्मला नक्की या, एकदा फॅमिलीबरोबर व्हिजिट करा. फॅमिलीला घेऊन या तुम्ही. लहान मुलांना खेळण्यासाठी बरंच काय आहे.
डॅडी, बस वाले घर ते बर्डसाठी घर.
हां, तर बर्ड्ससाठी घर आहे, बघू शकता. तर बर्ड्स आहे, बर्ड्ससाठी घर केलेलं आहे.
एक बर्ड येतो, बसतो आणि उडून जातो.
तर या पर इथं आल्यानंतर ना हे बघा पिंजऱ्यामध्ये ससे आहेत. काय म्हणतात वेद सस्याला इंग्लिशमध्ये?
रॅबिट.
रॅबेट. बघा वेदचा आवडीचा विषय आहे. वेद काहीतरी खायला सारखं नाही इथलं ते गवत वगैरे यांना काहीतरी.
कुठं?
हे बघू शकता, हे बघा कसं शांत झोपलेत. हे बघा कसं त्या आतमध्ये गमल्यामध्ये झोपलंय. किती छान वाटतंय लहान मुलांना बघा ना, किती छान वाटतं बघायला. नक्की तुम्ही लहान मुलांना घेऊन या आणि ह्या गोष्टी दाखवा गरगटे फार्मला. आपल्या जवळच आहे, बारामतीपासून पाच किलोमीटर अंतर आहे. मग किती छान खात्यात, मका खात्यात मका.
त्या का ते दोन झोपलेत डॅडी, ते दोन झोपलेत.
हम्म
तीन
बघा त्यांची पिल्लं पण झाल्यात. तुम्हाला पिल्लं दिसेल का त्या ठिकाणी? छोटे छोटे पिल्लं पण झाल्यात.
त्या का ते वाले, त्या का ते वाला एक डॅडी, तो वाला एक
हम्म हे बघा इथं दोन कसे बसलेले आहेत, नर मादी दोन्ही पण आहे. या ठिकाणी बघू शकता आता छोटं छोटं कसं दिसतंय बघ.
डॅडी. चल त्यांना खायला आणू.
हम्म
अरे खाती, चला खायला आणायचं. हम्म छोटे. I like. नाही जात आहे आतमध्ये,
हम्म
नाही जात आहे आतमध्ये.
दे ना, दे बघ ना बघ ना, ट्राय तर कर ना. वेद सशांना खायला देतोय तो, ती कसं आतमध्ये खात्यात पहा. ह्या दुसऱ्या सशाला घे, इथं इथं घे, इथं इथं ह्याला घे, ह्याला ह्याला. हां चावला ते हळूच आतमध्ये सर.
<laughs>
हम्म हां हां खाऊन दे, खाऊन दे, तो खाताय. खा म्हण ना तो, खा म्हण ना,
खा
प्रेमाने म्हण ना खा.
खा खा. नाही म्हणतोय. झोपायचं त्यांना, सगळ्यांना झोपायचंय. डॅड आपण दुसरं बघायचं.
हो जाऊया.
चलो सेकंड बघणे.
किती छान दिसतात ना.
हो.
आणि ह्यांना खायला.
तर पुन्हा आपण आतमध्ये जातोय आता गरगटे फार्ममध्ये.
चला आपण.
आजूबाजूला पण बघू शकता, अं, इथली जी लोकं आहेत, हे जे लोक आलेले आहे पर्यटन, अं, त्यांची सेवा करण्यासाठी लोक इथंच राहतात, घरकुल इथंच राहत आहे, त्यांची फॅमिली वगैरे इथंच आहे, इथंच स्वयंपाक वगैरे चालू आहे त्यांचा. तर अं, बघू शकता, अं, चालू आहे त्यांचं काम वगैरे. आ- आपण शेतकरी माणसंच आहे. तर हे बघा, त्यांचं चालू आहे बनवणं अं, वगैरे, कणसं वगैरे शिजाय वगैरे टाकलेले आहेत. अं, त्यानंतर न बरंच काय काय आहे चालू आहे. महिला भगिनी वगैरे काम करतात या ठिकाणी, चालते चालू आहे काम करायचं. तर चला, तोपर्यंत आपण असं आतमध्ये जाऊया. चला. अं, नमस्कार मित्रांनो, गरगटे फार्मचा पार्ट वन आणि पार्ट टू हे दोन मी पार्ट केलेले आहेत, कारण हा ब्लॉग जो आहे तो खूप मोठा होत आहे आणि मी पूर्ण मित्रांनो स्टार्टपासून एंडपर्यंत खूप छान शूटिंग केलेलं आहे. अ, तुम्ही फॅमिली इथं येऊ शकता, त्यामुळे पार्ट दोन हा भाग तुम्ही बघायला अजिबात विसरू नका.
शकता ऊस.
बघू शकता हुरडा पार्टी, अतिथी देवोभव, गरगटे फार्म्स, बैलगाडे rides, jeep rides, tractor rides, rent Gargate.